सणोत्सव म्हटलं की आपल्याकडे परंपरेचं सोनं जपलं दिसतं. असाच एक सुंदर सोहळा घडून आला आहे भातकुली तालुक्यातील गौरखेडा गावात. धोंगडे कुटुंबियांमध्ये तब्बल तीन पिढ्यांपासून जपली जाणारी गौराई पूजनाची परंपरा यावर्षी देखील मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ज्येष्ठ गौराईची पूजनानिमित्त सुंदर देखावा सजवण्यात आला.
भातकुली तालुक्यातील गौरखेडा गावामध्ये गौराई पूजनाची अनोखी परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे. धोंगडे परिवारामध्ये तब्बल तीन पिढ्यांपासून हा सण अत्यंत भक्तिभावाने साजरा केला जातो. यंदाही कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्रित येऊन ज्येष्ठ गौराईचं पूजन केलं. पूजनासाठी आकर्षक देखावा सजवण्यात आला, ज्यामध्ये पारंपरिक आणि सांस्कृतिक रंग भरले होते. गेल्या नव्वद वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा आजही गावकऱ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. प्रत्येक पिढी आपापल्या योगदानातून या उत्सवाला अधिकच भव्य बनवत आहे. गौराई पूजनाच्या निमित्ताने संपूर्ण धोंगडे कुटुंब एकत्रित येत आणि हाच या परंपरेचा गाभा मानला जातो. घरगुती वातावरण, भाविकांचा उत्साह आणि सुंदर साज सजावट यामुळे पूजन अधिकच मंगलमय झालंय. गावातील नागरिकांनीही या पूजनात हजेरी लावली आणि गौराईचे दर्शन घेतले. धोंगडे कुटुंबाची ही परंपरा केवळ धार्मिक सोहळाच नाही, तर गावातील सामाजिक एकात्मतेचंही प्रतीक ठरत आहे.
गौरखेडा गावातील धोंगडे परिवाराने जपलेली ही परंपरा खरंच प्रेरणादायी आहे. गेल्या नव्वद वर्षांपासून चालत आलेल्या या उत्सवातून भक्ती, एकोपा आणि परंपरेचं दर्शन घडतं. अशी ही परंपरा पुढील पिढ्यांपर्यंत टिकून राहो ही सर्वांची मनापासून इच्छा.